माळशिरस शहराच्या बाहेरून जाणारा bypass रस्ता बनलाय मृत्यूचा सापळा. माळशिरस शहराच्या बाहेरून जाणारा तहसील कार्यालय नजीकचा रस्ता बनलाय मृत्यूचा सापळा. या ठिकाणी पुण्यावरून bypass ने येणारी वाहने व माळशिरस शहरातून पुण्याकडे जाणारी वाहने समोरासमोर येत असल्याने अनेक छोटे मोठे अपघात झालेले आहेत. पुण्याकडून येणारी वाहने भरधाव वेगाने येत असतात. काही वाहनांना माळशिरस शहरात जायचे असते तर काही वाहनांना पंढरपूरला जायचे असते. या ठिकाणी वाहनांचा वेग कमी केला जात असला तरी वर्दळ वाढल्याचं दिसून येत आहे. शहरातून येणारी वाहने व bypass ने येणारी वाहने या ठिकाणी समोरासमोर आल्याने वाहनधारकांची चांगली तारांबळ होत आहे. वाहनधारक आपला जीव मुठीत धरून या ठिकाणी वाहन चालवताना दिसतात. रस्ते विकास महामंडळाने सदर ठिकाणी उड्डाणपूल बांधण्याची गरज असताना तो बांधला नसल्याने या ठिकाणी अपघात घडत आहेत. भविष्यात जर या ठिकाणी एखादा मोठा अपघात घडला तर यास जबाबदार कोण, अशी शंका वाहनधारकांकडून व्यक्त केली जात आहे. रस्ते विकास महामंडळ या ठिकाणी मोठा अपघात होण्याची तर वाट पाहत नाही ना, असे वाहनधारक व प्रवास करणारे नागरिक यांच्याकडून बोलले जात आहे. सदर ठिकाणी उड्डाणपूल बांधल्यास या सगळ्या वाहतूक समस्यांचे निवारण होणार आहे. लाईव्ह महाराष्ट्र zone न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.